होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ. जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन महामोर्चाच्या अनुषंगानं बौद्ध अनुयायांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट महामोर्चा संपन्न झाला. यावेळी भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, विविध सामाजिक राजकीय पक्षांसह हजारो बौद्ध अनुयायांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थिती सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी बौद्ध भिक्खूवरील अनुयायांवर झालेल्या अत्याचाराच्या बाबतीत विचार प्रकट केले. सदरील मोर्चाची सुरुवात ही नवा मोडा कृषी उत्पन्न बाजार समितीपासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत करण्यात आली. अत्यंत शांतताप्रिय संविधानिक मार्गाने महाबोधी महाविहार मुक्ती मोर्चा हा यशस्वीरित्या संपन्न करण्यात आला.
अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे केंद्र सरकार होश में आओ, अरे केंद्र सरकार होश में आओ. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अरे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. विश्व में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है. और बिहार सरकार पर हल्ला बोल, अरे हल्ला बोल, हल्ला बोल, अरे जोर से बोल, बिहार सरकार पर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बिहार सरकार पर हल्ला.
बोल. शिवाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा.
हल्ला बोल, हल्ला बोल.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
हर जोर
जय भीम, जय भीम. कोण देत नाही? कोण म्हणते देत नाही?
अरे आरक्षणाच्या
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नीतीश सरकार होश में आओ. अरे धिक्कार असो, धिक्कार असो, बिहार सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो. अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही?
बिहार विधिमंडळातील
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं. अरे महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं. अरे.